नेमका हा काय प्रकार आहे आणि किती दिवसापासून सुरू आहे आणि याच्यावर आपण प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे के तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सहाय्यक आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे त्यामध्ये बोंडगाव कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा तेरा व सात केसगळचे रुग्ण आढळून आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे मी पाट रामा पाटील खारकर सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष हो। गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार आजार पसरलेला आहे तो केस गर्दी होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे टक्कल पडले एकदा केस गर्दी चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डिएचो यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं